विराथन खुर्द येथे बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी आणि कंपनीवर फौजदारी कारवाई करा. मंगेश घरत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पालघर जिल्हा उपसंघटक यांची मागणी. पालघर सफाले येथे विराथन खुर्द सर्वे नंबर साठ अ सहा गुरुचरण जमिनीवर झालेल्या बेकायदेशीर उत्खनन व विनापरवाना विस्फोटक ब्लास्टिंग प्रकरणी G R infra limited company व ग्रामपंचायत विराथन खुर्द व जे शासकीय अधिकारी व भ्रष्टाचारीमध्ये सामील आहेत त्यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पालघर जिल्हा उपसंघटक मंगेश घरत यांच्याकडून जिल्हाधिकारी पालघर येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. उपोषणकर्ते मंगेश घरत यांचं म्हणणं आहे की ज्या अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचारामध्ये हात आहे त्यांच्यावर व कंपनीवर दंडात्मक कारवाई आणि फौजदारी गुन्हे तातडीने करण्यात यावे. Mdtv News साठी जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव, पालघर.
विराथन खुर्द इथलं जे प्रकरण आहे हे ब्लास्टिंगचं प्रकरण आहे. त्या ठिकाणी जे उत्खनन झालेलं आहे, जे आर कंपनीकडून त्या ठिकाणी उत्खनन केलेलं आहे आणि उत्खनन करताना तीव्र स्वरूपाचे विस्फोटक त्या ठिकाणी वापरण्यात आले आणि ते तीव्र स्वरूपाचे विस्फोटक तिथे वापर झाला न झाला परंतु तिथे कोणत्याही विस्फोटक विभागाची त्यांनी परमिशन घेतलेली नाही. पहिला मुद्दा असा होतो की जर विस्फोटक विभागाची जर त्यांनी परमिशन घेतली नसेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे या कंपनीवर झाले पाहिजे, हे एक आमची आमची तक्रार आहे. शिवाय हे सगळं प्रकरण बघत असताना त्या ठिकाणी असं निदर्शन निदर्शनास आलेलं आहे की ग्रामपंचायतमधून खोटे ठराव तयार करून त्या ठिकाणी कथित तलाव असल्याचं भासून या सगळ्या परमिशन उत्खननाच्या काढण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये जेवढे पण डिपार्टमेंट आहेत म्हणजे अगदी ग्राम ग्रामपंचायतपासून मंडळ अधिकारी, जलसंधारण विभाग, त्याच्यानंतर रेतीगड विभाग, या सगळ्यांच्या परमिशन त्यांना ज्या मिळालेल्या आहेत या बेकायदेशीरपणे मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावरसुद्धा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे हे दाखल झाले पाहिजे, हीच आमची मागणी आहे.